आर्वीहून मालेगावच्या दिशेने गावठी पिस्तूलची तस्करी करण्यासाठी जाणाऱ्या संभाजीनगरच्या तरुणाला तालुका पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील नाकाबंदी दरम्यान ताब्यात घेतले आहे. यावेळी त्याच्याकडील 35,000 रुपये किमतीचं गावठी पिस्तॉल, 2,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत तरुणाला तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. आतिक रफिक शेख, वय 27 वर्ष, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपी तरुणाचे नाव असून तो गावठी पिस्तूल कुणाला विकणार होता याचा तपास तालुका पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केले आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, तालुका पोलीस स्टेशन धुळे. परवा 28/6/25 रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक माणूस अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये PSI Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ, आर्वी दूरक्षेत्र आणि इतर DB staff यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या 2 दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.